बीडमध्ये आज धनगर समाजाच्या इशारा सभेचं आयोजन केले. शहरातल्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर दुपारी तीन वाजता धनगर समाजाच्या इशारा सभेला सुरुवात होईल. सरकारनं धनगर आरक्षणासाठी तीन महिन्यांचा वेळ मागितला होता. वीस फेब्रुवारीला राज्य सरकारनं दिलेला अल्टिमेटम संपतोय, त्याच पार्श्वभूमीवर इशारा सभेचं आयोजन केले. स- सभास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुरगे यांनी.
इशारा मेळाव्याचं बीडमध्ये आयोजन केलेलं आहे. तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. अ, मोठ्या प्रमाणात धनगर बांधव या सभेला हजर राहतील अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मागील अ, दोन दिवसापासून या अ, सगळ्या सभेची तयारी आहे आणि तयारी सध्या पूर्ण झालेली आहे. अ, काही वेळामध्ये सभा सुरू होणार आहे. या ठिकाणी धनगर बांधव यायला सुरुवात झालेली आहे. काय नेमकं आजचा इशारा देण्याचं त्यांचं नियोजन आहे, काय इशारा सरकारला द्यायचा आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. इशारा कशासाठी देत आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
या राज्यातल्या धनगर बांधवांना
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तीन महिन्यामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणी करतो असं लेखी दिलेलं होतं. ते तीन महिन्यातले वीस तारखेला हे तीन महिने संपतात. शिंदे समिती स्थापन केली, धनगर बाकीच्या राज्यामधचा अभ्यास करू आणि अहवाल घेऊन तीन महिन्यात अंमलबजावणी करू. आता आचारसंहिता डोक्यावर आली आहे. हे दोन्ही आंदोलनं बरोबर चालली. मराठा बांधवाचं आमचं आणि मराठा बांधवांना या राज्यकर्त्यांनी न्याय दिला आणि धनगर बांधवांच्या तोंडावर काठी मारण्याचं काम हे राज्य सरकार करतंय. त्यामुळे आज या राज्य सरकारला शेवटचा आणि अंतिम इशारा आम्ही देतोय. आज पुढील दिशा, पुढील आंदोलन, पुढील तीव्रता काय असेल आज ठरवा.
विष्णू बुर्गे, zee चोवीस तास, Beed.